एक अपघातासंदर्भात बातमी समोर येते. गुरुपौर्णिमेनिमित्त गेलेल्या भाविकांवर काळानं घाला घातलेला आहे. गुरुपौर्णिमेसाठी हे सर्व भक्त गेले होते, मात्र अपघात झालेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय. रामदास बाबा यांच्या मठात गुरुपौर्णिमेसाठी हे सर्व भाविक उपस्थित होते, मात्र रस्ते प्रवासात त्यांचा अपघात झाला आणि यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण.
जगदीश, अतिशय दुर्दैवी आणि दुःखद ही बातमी म्हणावी लागेल. नाशिक Mumbai महामार्गावरती मुंडेगाव फाट्यावरती ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आज आपल्याला माहिती आहे की गुरुपौर्णिमा आहे आणि त्यासाठी काही भाविक जे आहेत Mumbai वरून ते नाशिक परिसरात असलेल्या एका आश्रमामध्ये हे दर्शनासाठी आलेले होते आणि दर्शन झाल्यानंतर ते रिटर्न Mumbai कडे जात होते. Mumbai कडे जात असताना त्यांची गाडी आणि कंटेनर या दोन गाड्यामध्ये ही अपघात घडलेली आहे. नेमका आता हा अपघात कसा झाला त्या संदर्भात माहिती कळू शकलेली नाहीये, पण या सगळ्या घटनेमध्ये 4 जणांचा अतिशय दुर्दैवी हे मृत्यू झालेला आहे. या सगळ्या घटनेनंतर काही काळ नाशिक Mumbai महामार्ग सुद्धा जे आहे ते जाम झाला होता, वाहतूक कोंडी निर्माण झाली होती प्रामुख्याने. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन ही जी वाहतूक आहे ती सुरळीत केलेली आहे आणि या सगळ्या ज्या अपघातासंदर्भात नाशिक पोलीस अधिक चौकशी करत आहेत.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.